करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्म झोमॅटोनं सातत्यानं ग्राहकांसाठी काही कमाल ऑफर्स आणल्यात. मात्र आता हीच कंपनी खातेधारकांकडून नव्या निर्णयाच्या अंमलबजावणीच्या धर्तीवर जास्तीचे पैसे घेण्याच्या तयारीत दिसते असं म्हणायला हरकत नाही. झोमॅटोनं नुकताच गोल्ड मेंबरशिप नियमांमध्ये काही बदल केले. फूड डिलिव्हरीवर वाढीव रक्कम घेण्याची तयारी केली आहे. सोळा मे पासून लागू झालेल्या नव्या नियमानुसार झोमॅटोला फूड डिलिव्हरी ॲपवर वाढीव रक्कम द्यावी लागणार आहे. सहसा झोमॅटो गोल्ड धारकांना पावसाच्या दिवसांमध्ये सरचार्ज लावला जात नव्हता, मात्र आता ही सूट मिळणार नसून कंपनीनं एका नोटिफिकेशनच्या माध्यमातून ॲप युजर्सना याची कल्पना दिली आहे. सोळा मे नंतर पावसाच्या दिवसांमध्ये फूड डिलिव्हरीवर सरचार्ज माफ केलं जाणार नसून ही सुविधा आता झोमॅटो गोल्ड बेनिफिटमध्ये गणली जाणार नाही असं या नोटिफिकेशनमध्ये म्हटलं गेलंय. पावसाळी दिवसांमध्ये डिलिव्हरी पार्टनर्सना काम करणाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये वाढीव रकमेच्या माध्यमातून कंपनी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला देण्याचा मानस बाळगतं, म्हणूनच हा निर्णय घेण्यात आलाय. सरचार्ज नेमका किती असेल याबाबतची माहिती मात्र अद्याप समोर आलेली नाही. या निर्णयामुळे झोमॅटो ॲप वापरणाऱ्यांना आणि त्यातही झोमॅटो गोल्ड वापरणाऱ्यांना मात्र भुर्दंड सोसावा लागणार आहे हे खरं. झोमॅटोनं एक सुविधा बंद केली असली तरीही काही सुविधा मिळणं मात्र सुरूच राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.